हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर तुमचा आजचा दिवस स्वामींच्या कृपेने खूप छान आनंदाचा भरभराटीचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मी व्हिडिओ पोस्ट केला होता की माझं नक्की कशाचं ऑपरेशन झालं आहे, काय कशी होती ती जर्नी, सगळं काही तुमच्याशी शेअर केलं आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्हाला कळत असेल की आता माझी तब्येत म्हणजे 75% बरी आहे मी, त्यामुळे आता फ्रेश वाटते, छान वाटते. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आणि तुमची सगळ्यांची काळजी पाहून मला खरंच खूप छान वाटलं. एका ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही एखादी बाई नाही का कामासाठी एखादी बाई म्हणजे ठेवून द्या की नाही का रडू नका वगैरे, आम्हाला पण रडू आलं. तर ते कमेंट वाचून थोडंसं मला म्हणजे नाही का इमोशनल पण झाले आणि थोडंसं हे हसू पण आलं की मी त्या ताईंना सांगू इच्छिते माझ्या व्हिडिओद्वारे की आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तिथं अशी सिस्टीम नाही किंवा मग सिस्टीम म्हणजे अजून अशी चालू झाली नाही की इथे कामाला अशा बायका भेटतात घरकामासाठी किंवा जिना पार्किंग पुसण्यासाठी, याच्यासाठी पण आम्ही अशा एरियामध्ये राहतो ना की ते नाही का पूर्ण सिटीमध्ये पण मोडत नाही आणि पूर्ण गावठी एरिया पण मोडत नाही, अशा मध्येच एरिया आहे जिथे असे काही म्हणजे बायका काम करत नाही, घर झाडणं पुसणं वगैरे अशा कामासाठी अजून तरी एवढ्या फॅसिलिटी इकडे नाही आहेत. त्याच्यामुळं नाहीतर तसं काही शक्य असतं तर मी नक्कीच कामासाठी बाई ठेवली असते. त्याचं दुःख आहे की ते मी नाही करू शकत, पण तुम्ही दिलेली हे नाही का कमेंट आवडली मला. आणि आणखी एक कमेंट होती की ताई ती गाठ कशाची होती, ऑपरेशन केलं. तर मला माहितीच होतं की तो व्हिडिओ पाहणाऱ्यांना बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल आणि त्या कमेंट मला येतीलच की नक्की ती गाठ कशाची होती. तर ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगतेच, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा. तर आणखी बऱ्याच आणखी एक कमेंट होती की ताई सलाम तुमच्या जोडीला आणि तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल, अशी बऱ्याच जणांनी कमेंट केली. तर त्यांचे पण खूप मनापासून त्या दादांची कमेंट होती की तुमच्या जोडीला सलाम, ताई तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल, अशी बऱ्याच जणांनी कमेंट केली. तर खरं सांगू का, खरंच आपल्याला चांगला जोडीदार मिळायला सुद्धा खूप नशीब लागतं आणि मी नाही का तेवढी नशिबान आहे, कारण खरंच मला सुद्धा नाही का जोडीदार एवढा छान दिला देवानी. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात बेस्ट जर एखादं नातं असेल ना तर ते माझं आणि माझ्या मिस्टरांचं आहे. कारण माझ्या आयुष्यात असं दुसरं कोणतंच नातं नाही की मी ते माझ्या मिस्टरांसोबत कम्पेअर करू शकेन की नाही नाही माझ्या मिस्टरांच्या तोडीस तोड की ते माझ्यावर तेवढंच प्रेम करतात. तर नाही, मी माझ्या आईवडिलांची सुद्धा तुलना माझ्या मिस्टरांच्या प्रेमाबरोबर करू शकत नाही, कारण माझ्या आईवडीलसुद्धा माझ्यावर प्रेम करत नाही ना एवढे माझे मिस्टर माझ्यावर प्रेम करतात. माझ्या मिस्टरांबद्दल बोलते ना तेव्हा म्हणजे आपोआपच डोळ्यातून नाही का असं पाणी यायला लागतं.
एवढी इमोशनली आमचं नातं पण खरंच तसं ते मला खूप समजून घेतात. हॉस्पिटलमध्ये सुद्धा नाही का सारखं आता मला काय खायला सांगितलं नव्हतं ना, तर सारखं म्हणायचे तुला हे खायचं का ते खायचं का, पण मला सारखं आठवण आठवण करून द्यायला लागायची की अहो नाही मला अजून काही खायला सांगितलंच नाही डॉक्टरांनी, मला जेव्हा सांगतील तेव्हा मग ते तुम्हाला सांगतील ना खायला द्या पेशंटला म्हणून असं काही. तर खरंच एक चांगला नवरा कसा असतो आणि एक चांगला आयुष्याचा जोडीदार कसा असतो याचं उदाहरण द्यायचं जर झालं ना तर मी माझ्या मिस्टरांचं देईल. खरंच असं एवढं प्रेम करणारा आणि एवढं आईबापापेक्षा जास्त जीव लावणारा नवरा असेल ना तर एक मुलगी म्हणजे नाही का कोणत्याही संकटाला दोन हात करू शकते. त्यामुळे मी माझ्या स्वामींचे आभार मानते की तर असं जेव्हा मी माझ्या मिस्टरांबद्दल बोलते ना असंच इमोशनल होते आणि माझ्या डोळ्यातून लगेच गळगळ पाणी व्हायला लागतं. तर आता मी प्रयत्न करेल की इमोशनल न होता मी तुमच्याशी सगळं काही शेअर करेल. तर एका ताईंची 3-4 वेळा मला काल कमेंट आली की सारखंच नाही का गाठ कशाची होती ताई, गाठ चेक केली का, तर त्याच कमेंटचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते खरं तर. तर ती गाठ आम्ही चेक करायला डॉक्टर म्हणत होते काही गरज नाही आहे चेक करायची, नॉर्मल आहे नॉर्मल आहे. पण भीती कशी असते ना की भीती खूप मनभूत खूप मोठं असतं. तर त्यामुळं माझ्या मिस्टरांनी मी पण म्हटलं की नाही, आम्ही दोघांनी पण म्हटलं की नाही आम्हाला चेक करायची आहे, कशाची काय असेल ना, नॉर्मल असो कशी असो. सगळ्यात जास्त भीती ही होती की ती गाठ कॅन्सरची तर नाही ना, ही सगळ्यात मोठी भीती होती. आणि म्हणजे आता 8 दिवसापूर्वी रिपोर्ट आलेत, मुंबईला पाठवली होती, वेळ लागला रिपोर्ट यायला. तर तो व्हिडिओ मी तुमच्या शेअर करणारच होते, पण कमेंट पण एवढ्या आल्या ना की मी ती निवांत बनवणार होते एकदम क्लिअर झाल्यानंतर. पण म्हटलं नाही, आपली एवढी काळजी करणारे आणि आपली जेवढी यूट्यूब फॅमिली आहे त्याच्यामुळे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं तर मला द्यायलाच पाहिजे. खरं तर ती कमेंट मी त्यांचा रिप्लाय करून कमेंटला उत्तर देऊ शकत होते, पण म्हटलं नाही, एक छोटासा व्हिडिओ बनवूया आणि डिटेलमध्ये सगळं सांगूया की कसं होतं त्या रिपोर्ट आणण्यापर्यंतचा प्रवास, तो रिपोर्ट पाहण्यापर्यंतचा प्रवास, तो पण मला तुमच्याशी शेअर करायचा होता. तर काय झालं ना, 8 दिवसापूर्वी रिपोर्ट आले आणि डॉक्टरने आम्हाला फोन केला, हॉस्पिटलमध्ये या तुमचे रिपोर्ट आलेत. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर म्हणजे आता रिपोर्ट जरी पाहायचे असले तरी डॉक्टरची नाही का म्हणजे रिसेप्शनला नाव द्यायला लागतं की पेशंट म्हणजे नाही का रिपोर्ट पाहायला आले तरी पण. मग तिथं नाव वगैरे दिलं आणि मग आमचा नंबर आल्यावर त्या सिस्टरने आम्हाला सांगितलं की तुमचा नंबर आला या. तर माझे मिस्टर उठले, मला माझ्या हाताला धरून चल आत. म्हटलं नाही मला नाही यायचं. ते म्हणले का, आता मी तुम्हाला हसून सांगते पण त्यावेळेस माझ्या चेहऱ्यावर एवढं टेन्शन होतं ना की मी तुम्हाला शब्द सांगू शकत नाही. मी आहे ना तुझ्यासोबत चल, पण मी नाही, माझी एवढी हिंमतच नव्हती की मी म्हणजे रिपोर्ट डायरेक्ट डॉक्टरकडून ऐकू शकेन की मला असं भीती वाटत होती की काय असेल रिपोर्ट, ती गाठ कॅन्सरची तर नसेल ना, आणि जर असेल तर पुढे काय कसं, ह्या विचारानेच मी एवढी भांबवली होती आणि एवढं टेन्शन आलं होतं ना मला. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणले की नाही, ते तो रिपोर्ट तुम्हीच पहा आणि तुम्हीच मला सांगा, मला डॉक्टरांपेक्षा तुमच्या तोंडून तो रिपोर्ट ऐकायला आवडेल. मग त्यामुळे मग माझ्या आग्रहाखातीर ते एकटेच गेले डॉक्टरच्या केबिनमध्ये आणि गेले. आणि मी एकदा अक्षरशः नाही का असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं एकदम मनात असं नॉनस्टॉप माझा जप चालू होता. हाताच्या मोठे एकदम असे मी एकमेकाला घट्ट असे हात असे आवळून बसले होते की कोणत्या क्षणी हे बाहेर येतील आणि रिपोर्ट काय आहे सांगतील असं झालं होतं. मी सारखं दरवाजाकडे पाहत होते, पण माझे मिस्टर बऱ्याच वेळानंतर बाहेर आले. मग मला जास्त टेन्शन आलं की बापरे खरंच ही गाठ कॅन्सरची तर नाही ना. तर जेव्हा ही बाहेर आले ना तर मी असं भोवया उडून त्यांना म्हणजे खुणवलं, कारण माझी नजर डॉक्टरच्या केबिनच्या दरवाजाकडेच होती. मी असं करून खुणवल्याबरोबर त्यांनी लगेच असं हसून एकदम भारी स्माईल दिलं ना की माझं म्हणजे 99% टेन्शन फ्री झाले मी. मला त्यांच्या चेहऱ्याकडे आणि त्यांच्या स्माईलवर पाहून कळलं की रिपोर्ट नॉर्मल आहेत. आणि खरंच मला सांगायला खूप आनंद होते माझ्या स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या कृपेने. ती जी मी गाठ काढली ना तर ती गाठ नॉर्मल होती, म्हणजे चरबीची गाठ होती. त्या ठिकाणी थोडी चरबी जमा होऊन तिथंच वाढत वाढत गेली आणि तिथं तो एक गोळा तयार झाला होता चरबीचा, त्यामुळे ती गाठ कॅन्सरची वगैरे काही नव्हती. त्यामुळे यांनी मला जवळ आल्यावर सांगितलं काय नाही अगं कॅन्सरची नाही ती गाठ. मी हे पण बोललो डॉक्टरांना की व्यवस्थित हे झाले ना, चेक वगैरे केली ना, खरंच चरबीचीच आहे ना. तर मग हे मी ह्यांना बी चार वेळा विचार, मी सारखं विचारायचे डॉक्टर्स काय नाही म्हटले, काय म्हटले असं नाही का, विचार विचारून सारखं प्रश्न विचारायचे. हे म्हटले बाई चल तूच डॉक्टरांना विचार, तुझा माझ्या विश्वास नाही. म्हणजे काय करू असं झालं होतं. तरी पण आहे ना मी आता दवा हॉस्पिटलमध्ये तरी मी माझ्या मिस्टरांना अशी घट्ट मिठी मारली आनंदाच्या भरात. तर तिथं आजूबाजूला बसलेले पेशंट सगळे आमच्याकडे बघायला लागले. पण त्याचंही मला भान होतं की आपण नाही का तिथं आजूबाजूला लोक आहेत म्हटलं जाऊ दे, आनंदाच्या क्षणात होऊन गेलं ते. त्याच्यानंतर मग मी लगेच तिथून पहिला फोन मी माझ्या पप्पांना केला की म्हणजे रिपोर्ट आणायला गेलो हे माहीत होतं त्यांना आणि सगळ्यांना उत्सुकता होती की काय असेल रिपोर्ट. तर मी पहिला फोन माझ्या पप्पांना केला की नॉर्मल आहे म्हणून, काय नाही चरबीचीच आहे. डॉक्टर म्हणले काय टेन्शन घेऊ नका, गाठ काय कॅन्सरची वगैरे नाही आहे. तर मग माझे वडील पण म्हटलं बरं झालं देवाने गाऱ्हाणं ऐकलं असं बोलले. आणि मग मी म्हटलं आई माझी घरी तिथं आजूबाजूला नव्हती, मग म्हटलं तुम्ही सांगा आईला. त्याच्यानंतर माझ्या बहिणीला केला की गाठ नॉर्मल आली, नॉर्मल आलेत रिपोर्ट आणि नॉर्मल म्हणजे चरबीची होती, कॅन्सरची वगैरे नाही आहे.
दुसरा फोन मी
कारण आमच्या ब्लड रिलेशनमध्ये सेम असं प्रॉब्लेम झाला ना, त्याच्यामुळं सगळ्यांना जेव्हा कळलं होतं ना की माझ्या बगलेत गाठ आली होती, त्याचं ऑपरेशन झालं आहे, की सगळे एवढे फुल टेन्शनमध्ये होते. कारण एकदम जवळच्या नात्यामध्ये माझ्या झाले असं की त्यांना नाही का ती असंच गाठ काढली नॉर्मल आणि असं काही चेक वगैरे केली नाही. त्याच्यानंतर केली तर त्याच्यानंतर दुसऱ्यांदा सेम टाईमला तिथं तेवढी गाठ आली, काढलं वगैरे. तो खूप मोठी म्हणजे नाही का जर्नी आहे आणि खूप मोठी स्टोरी आहे. तर थोडक्यात सांगते, त्यामुळे सगळ्यांना एवढं टेन्शन आलं होतं ना की कशाचे असेल कशाचे असेल. पण माझ्या बहिणीला दुसरा फोन केला आणि त्याच्यानंतर माझ्या आत्याच्या मुलीला मी मेसेज केला, कारण ती प्रोफेसर आहे, ती फोन उचलू शकत नाही. मग मी तिला मेसेज करूनच कळवलं, कारण ती पण नाही का मला सारखं फोन करून विचारायची रिपोर्ट आले का, रिपोर्ट आले का. पण ती कॉलेजमध्ये असते, प्रोफेसर आहे, त्यामुळे ती काय लगेच असं फोन वगैरे उचलू शकत नाही. त्या पिरियडमध्ये कसं नेमकं एक्झाम पण चालू होत्या ना, त्याच्यामुळे मग मी तिला मेसेज केला तिसरा आणि तिचा ते पाहिल्याबरोबर लगेच रिप्लाय आला मला की वाव, बरं झालं देवाने गाराणं ऐकलं नाही का, असं 2-3 कमेंट तिने मला केल्या. तर म्हणजे मग नंतर हळूहळू म्हणजे जसे मग मी बाकीच्याला मेसेजेस केले ज्यांना जे मला सारखं विचारायचे ना मेसेज करून की आले का रिपोर्ट, आले का रिपोर्ट, जेवढ्या जेवढ्या सगळे माझे जेवढे हितचिंतक होते, जेवढ्यांना माझं चांगलं व्हावं असं वाटत होतं ना, त्या सगळ्यांनी मला कमेंट करून फोन करून जवळच्या माणसांनी सगळ्यांनी विचारलं रिपोर्ट आले का, कसे आहेत, काय आहेत. आणि नाही आले म्हटले की चांगलेच येतील, तू टेन्शन नको घेऊ, कारण सगळ्यांना माहीत होतं की मी खूप टेन्शनमध्ये होते की मी ती जर्नी माझी नाही का आज बरोबर 1 महिना झाला माझ्या ऑपरेशनला, आज 3 तारीख आहे 3 मे आणि 3 एप्रिलला माझं ऑपरेशन झालं. बरोबर रिपोर्ट येईपर्यंत आहे ना सगळं काही चालू होतं, पण माझ्या डोक्यामध्ये ना मी किती बोलत असले ना समोरच्या बरोबर डोक्यात माझ्या हेच सारखं घुमायचं की काय रिपोर्ट येतील नक्की, ती गाठ कशाची असेल. असं म्हणतात ना की वेळ आल्यावर सगळं कळतं. तर आता आम्ही जिथं राहतो ना तिथं माझं सासर एकदम जवळच आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गावाकडची जेवढी कोणी लोकं अशी काय आजारी वगैरे पडतात, ॲडमिट वगैरे इथं असतील ना, तर मी इथल्या इथं असते ना, त्याच्यामुळे मी इग्नोर पण करू शकते. पण मला कळलं ना की हे आपल्या गावातले हे आजारी आहे, बरेच जण नातेवाईक असतात, बरेच जण गावातले असतात, मी प्रत्येकाला नाही का असं भेटायला जाते, भेटायला वगैरे जाते. तर माझ्या आजारपणात मला कळलं की मी बऱ्याच जणांना मी भेटायला गेले आणि बरेच जणांनी आता बरेच जण आता असं असं असतं ना की आपण व्हिडिओ बनवतोय, सगळ्यात आधी आपल्या नातेवाईकांना आपल्या गावातल्यांना माहीत असतं आणि बरेच जण व्हिडिओ पाहत असतात. तरी पण बऱ्याच जणांनी असे आता जे मला बऱ्याच जणांनी कमेंट केलं ना ते अनोळखी म्हणजे माझ्यासाठी अनोळखी नवीन तयार झाले, मी त्यांचे चेहरे पाहिले नाही पण तरी माझे व्हिडिओ पाहून ते मला कमेंट करतात, ताई कशी आहे तब्येत, लवकर बरे व्हाल. त्यांच्या खरंच काळजीने खरंच मन भारावून गेलं माझं की माझ्याबद्दल एवढा विचार करतात. तर मी बऱ्याच जणांना मी भेटायला जायचे आजारी असले तरी आज जायचे भेटायला. माझा स्वभावच तसा आहे की मला जर कळलं ना का हे आजारी की मी त्याला इथं हॉस्पिटलमध्ये भेटायला जायचे थोडंफार खायला वगैरे घेऊन. तर मी आजारी असल्यावर मला हे कळलं की आपण किती कोणासाठी करा, जग आपल्यासारखं नाही, वेळ निघून गेली ना की जग आपण केलेले उपकार विसरून जातं. असा मी आजारपणात एवढा मोठा अनुभव आला ना मला, तर जे माझ्या जवळचे होते ना, ज्यांचं अगदी म्हणजे प्रचंड माझ्यावर प्रेम आहे, ते सगळे मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले. ज्यांचं थोडंसं कमी आहे त्यांनी फोनवरून चौकशी केली. त्याच्यानंतर आता माझं माहेर आणि सासर बरंच जवळजवळ 60-70 किलोमीटरचं अंतर पडतं, त्याच्यामुळे काही जण येत होते तर त्यांना मी माझ्या सासरच्यांना मीच म्हटलं की नका येऊ, खूप लांब पडतं यायला, एवढं लांब भेटायला येणं वगैरे, आणि हॉस्पिटलमध्ये एवढं भेटून पण देत नाही, त्यामुळे मी जेव्हा इकडे येईल तेव्हाच तुम्ही मला भेटायला या. त्यामुळं काही जणांना मी अडवलं आणि काही जण तर आलेच नाही. आणि बरेच जण तर इथे येऊन पण ज्यांना मी भेटायला दिले, काही ना तुम्ही डबे पण दिलेत आजारी असताना ज्या आजारपणात, ते मला साधं भेटायला पण आले नाही. एका एका पेशंटला मी 4-4 वेळा भेटायला गेले, साधं विचारलं पण नाही. आणि काही तर असे आहेत ना म्हणजे आपल्या काही काही तर नातेवाईक असे आहेत ना की मी म्हणजे असं डायरेक्ट आता मी नाव नाही घेऊन सांगत, कारण आता जर व्हिडिओ जर त्यांच्या कोणी रिलेशनमधले कोणी पाहिलं तर खूप राग येईल. पण आता कसं असतं माहिती आहे का, माझा असा स्वभाव आहे ना, मी खूप स्पष्ट बोलते. मला जर एखाद्याचा जर राग आला ना, मी एकदम तोंडावर बोलत असते. मी समोरच्याचा विचार करत नाही की असा माझा स्वभाव नाही की ते मनात ठेवायचं आणि मग त्याच्याशी मनात ठेवून वागायचं, असा माझा अजिबात स्वभाव नाही. म्हणजे मी ना इतकी स्पष्ट बोलते ना, अगदी माझे मिस्टर असो, मुलं असो, माझे आईवडील, माझा भाऊ बहीण कोणी पण असू दे, मला जर एखादी गोष्ट खटकली ना, मी डायरेक्ट तोंडावर बोलत असते. माझे मिस्टर मला बऱ्याचदा असं म्हणतात की तोंडावर नको बोलत जाऊ, जरा मनात पण काही गोष्टी ठेवत जा, समोरच्याला राग येतो. पण माझं तसं नाही, एक घाव दोन तुकडे असं असतं. त्याच्यामुळं तर माझे नाही का आमच्या भावकीतलेच एक जण आजारी होते, खूप आजारी होते. मी 3-4 वेळा त्यांना भेटायला गेले. त्यांची कंडिशन एवढी हे होती ना, तरी मी 3-4 वेळा भेटायला गेले. अक्षरशः त्यांची कंडिशन पाहून मला रडू यायचं, म्हणजे रडायचे मी पर एवढं. आणि एवढं माझं ऑपरेशन झालं, एवढी मी आजारी आहे, आता तो पाईप वगैरे लावला डब्बा. तर असे काही भावकीतले लोकांना समोर पाहतात की ही आता मी गावाला गेल्यानंतर पाहतात समोर की आता हिची काय कंडिशन आहे, तरी साधं आहे ना तोंड भरून विचारत पण नाहीत की बरं आहे का तुझं, कसं झालं ऑपरेशन. तेव्हा खूप वाईट वाईट वाटतं की अरे आपण ह्याच लोकांसाठी रडलो का, हीच ती लोकं होती का, असं मनाला मी विचारते की खरंच एवढी पण वाईट लोकं असू शकतात का जगात. तर माझे मिस्टर म्हणतात जाऊ दे, तू करताना करत राहा, त्याची नोंद लोकांनी नाही ना घेतली तर तो परमेश्वर घेतो. आणि त्याची पावती माझ्या ऑपरेशनच्या त्या गाठीचा रिपोर्ट येऊन देवानी दिलेली आहे की माझ्या चांगल्या कर्माचं फळ दिलं की ती जर कॅन्सरची गाठ असती तर माझ्यावर कसं जग म्हणजे किती मोठं संकट कोसळलं असतं, पण ते नॉर्मल रिपोर्ट येऊन देवाने माझ्या कामाची पावती मला दिलेली. ही मी म्हणजे मी माझ्या मनाला समजावते की लोक आपल्याशी कशी वागली ना तरी आपण लोकांशी चांगलंच वागायचं, कारण मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला, खरं आहे की नाही. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तरी म्हणजे आमच्या जिकडे नाही, हे सगळीकडेच आहे. म्हणतात ना कुत्र्याला गती आणि भावकीला प्रगती सण होत नाही. आता मी आजारी ना तर बरेच जण नाही का असे भावकीतल्याच लोकांना असं वाटत असेल बरं झालं ही आजारी पडली असं तसं नाही का, ही अशी आहे तशी आहे. बरेच जण बोलतात, बरेच जण माझ्याजवळ येऊन पण सांगतात मला की तुझ्याबद्दल असं बोललं जातं आहे. तर मला असं वेगळं काय वाटत नाही, कारण त्यांची कुवत आणि त्यांची पात्रता तेवढीच आहे, ती ते त्याचंच वागणार आहे हे मलाही माहिती आहे. पण त्या लोकांना कोण सांगणार की त्यांची योग्यता मला माहिती आहे, त्या तुमच्यापेक्षा जास्त मी जवळ राहिले, मी त्यांना चांगली ओळखते. तर असं जास्त काही बोलत नाही, कारण कसं असतं माणूस एकदा बोलायला लागलं ना काही भावनेच्या भरात बोलून जातं आणि काही गोष्टी चुकीच्या पण तोंडातून निघून जातात. तर असो खरंच सगळ्यांच्या मनापासून आभार की सगळ्यांनी माझ्या तब्येतीची एवढी छान चौकशी केली आणि खरंच मला सांगायला खूप आनंद होते. परत एकदा सांगते की त्या गाठीचे रिपोर्ट एकदम नॉर्मल आले, ती चरबीची गाठ होती, कॅन्सरची वगैरे काही नव्हती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे मी आता 95% बरी झाली, 5% थोडीशी आजारी आहे. आता ते ऑपरेशन झाले म्हटलं तेवढे तर भरून जखम भरून निघायला वेळ लागणार आहे. तर असं आवडलं असेल व्हिडिओ, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करा. जेव्हा मी बरी होईल ना तेव्हा मग आपले डेली लॉग डेलीमध्ये येऊन जातील. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग काळजी घ्या सगळ्यांनी. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.